मोठं सरपंच असताना सुद्धा तुम्हाला जिल्हा परिषद सदस्यपदाची इथं उमेदवारी मिळाली. आपण आता जानवली मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भावी समाज कल्याण सभापती म्हणून सुद्धा तुमच्याकडे बघितलं जातंय, काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया म्हणजे आनंद आनंद वाटणारच ना, कारण सरपंच पदावर मला झेडपीचं आता पद मिळणार आहे. पुन्हा तुम्ही आता म्हणाला, तुमच्याचकडनं कळलं की भावी समाज कल्याण सभापती पण सुद्धा पद मिळणार, म्हणजे आनंदाचीच गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि याचं सगळं श्रेय श्रेय मी माझ्या महायुतीला देतं, कारण त्यांच्यामुळे आज मला इथे उमेदवारी मिळाली आणि त्यांनी एवढा सगळा माझ्या पूर्ण कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवला आणि मला इथे उमेदवारी दिली. त्यांचं खरंच मी मनापासून धन्यवाद मानते.
अ, विजय मिळवण्यासाठी कशा प्रकारे आपण प्रचार करणार आहात, कशा प्रकारची रणनीती असेल?
विजय मिळवण्यासाठी साहजिकच मला लोकांपर्यंत पोचायला हवं. माझे कार्यकर्ते माझे सगळेच मला नक्की सहभागी करतील. प्रत्येक ठिकाणी मी माझं म्हणजे मला जे काही करायचं आहे, समाज झेडपीचं झाल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर मी जे काय विकास कामं करणार ती तिथपर्यंत कशी काय करणार, ती माझ्या मतदारांना तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार.
मतदारसंघात आपली प्रचाराची रणनीती कशा पद्धतीने असेल?
प्रचाराची रणनीती ही महायुतीचा उमेदवार आहे, शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी दिली गेलेली आहे.
रणनीती.
महायुती ही युती आहे आणि त्या युतीच्या माध्यमातून शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेली आहे. त्या उमेदवारी मिळाल्यानंतर आज आम्ही आमच्या या महायुतीच्या कार्यकर्त्यांसमवेत आणि तिन्ही उमेदवार घेऊन आम्ही फॉर्म भरलेला आहे. आता संध्याकाळी आम्ही बसणार, संपूर्ण बारा गावामधील आणि सतरा बुथामधील आपल्या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा ठरवून त्याचं नियोजन करणार आणि त्या नियोजनाप्रमाणे कार्यकर्ते आमचे कामाला लागणार आणि त्या पद्धतीने विजय विजय प्राप्त करणार.
हेमंतजी, माजी सरपंच म्हणून तुम्हाला विचारतो आणि महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या पूर्ण मतदारसंघाचा एक थिंक टँक आणि किंग मेकर म्हणून हेमंत परुळेकर ह्या व्यक्तीकडे बघितलं जातं, कशा प्रकारे विजय असेल?
एक लक्षात घ्या, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे आम्ही राणे साहेब आमचे म्हणजे दादा राणे आणि त्यांची दोन्ही मुलं नितेश राणे आणि निलेशजी राणे या दोघांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहोत.
आणि
मी किंगमेकर असं मला वाटत नाही, तुम्हीच मला म्हणतात, धन्यवाद, आभारी मानतो तुमचा. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन्ही आपल्या तिन्ही उमेदवारांना सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे, सन्माननीय आमदार निलेशजी राणे आणि आमचं सर्वांचं आम्ही ज्याप्रमाणे प्रतिष्ठित देव म्हणतो त्याप्रमाणे देव मानतो हे आपले नारायणराव राणेसाहेब या सगळ्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आणि पात्र ठरविण्यासाठी आम्हाला दिलेली ही उमेदवारी आहे. आणि या उमेदवारीचं विजयात रूपांतर करून सन्माननीय या आपल्या शिवसेनेचे उपनेते प्रमुख आपले उपनेते संजयजी आंग्रे, आमचे सगळे महायुतीचे पदाधिकारी आणि उमेदवार आणि सगळे कार्यकर्ते अजिबात कुठेही काही किंतु परंतु न ठेवता चांगल्या प्रकारे हा संधीचा आम्ही फायदा उठवणार आणि आपल्या संपूर्ण जानवली जीपचा विकासाचा माध्यम साधण्यासाठी प्रयत्न करणार.
अग्रज साहेब, शिवसेना उपनेते म्हणून बघितलं आपण तर जानवली विधानसभा आपला जिल्हा मतदारसंघ जो आहे तो आता शिवसेनेला सुटलेला आहे. अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या रोहिता तांबे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय प्रतिक्रिया आपली?
शंभर टक्के आपली शिवसेना भाजपची युती, श- शरद पवार राष्ट्रवादी गट यांची युती आहे, त्या माध्यमातून आपल्याला ही सीट सुटलेली आहे जाणवलीची, त्याच्यामुळे शंभर टक्के ती विजयी होईल एवढी खात्री आहे.
यांच्यामधून पुन्हा एकदा बघितलं तर शिवसेनेला आणखीन एक जिल्हा परिषदमध्ये पद मिळणार आहे, ते म्हणजे सभापती पदाचं. ही जी शक्यता आहे त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते पद अ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती हे जे वरिष्ठ निर्णय देतील ते आम्ही सर्व पदाधिकारी म्हणून त्यांचा किंवा कार्यकर्ते म्हणून मान सन्मान त्यांना ठेवणार आहे.
साहेब, कणकवलीत दोन मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला आलेले आहेत. शिवसेना म्हणून पक्षाची स्ट्रॅटेजी कशी असेल आणि विजयाचं रणनीती कशी असेल?
नाही, दोन जरी आले असले तरी पन्नासच्या पन्नास उमेदवार हे आपल्या जिल्हा परिषदमध्ये शिवसेना भाजपचे आहेत, युतीचे आहेत, त्याच्यामुळे शंभर टक्के पन्नासशे पन्नास जिल्हा परिषद सदस्य कसे निवडून येतील ह्याच्यासाठी आम्ही रणनीती ठरवणार आहे.
आता किती जणांनी आतापर्यंत फॉर्म भरले आहेत आणि काय अ, सध्याची परिस्थिती आहे?
नाही, तीन वाजेपर्यंत समजणार, अजून का त्याचं पूर्ण अपडेट मिळालेलं नाही.
अ, एकूण कणकवली तालुक्यामध्ये जिल्हा परिषदचे दोन आणि पंचायत समितीचे दोन असे एकूण चार जागा या शिंदेच्या शिवसेने म्हणजे तुमच्या शिवसेनेला मिळाल्या आहेत. जर बघितलं असेल तर काही दिवसांपूर्वीच कणकवली नगरपंचायतची निवडणूक झाली आणि तिथे मात्र ही युती झालेली नाही. नगरपंचायतच्या युतीमध्ये न झालेल्याचा फटका बघून भाजपकडून या जागा आपल्याला मिळाल्या असं वाटतं.
नाही, असं काय नाही. ज्यावेळी सन्माननीय आमचे विद्यमान खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेबांनी पुढाकार घेतला की ह्यावेळी आपल्या जिल्ह्यातून युती व्हायला पाहिजे, राणे साहेबांचा सगळ्यांनी म मान सन्मान ठेवलेला आहे आणि राणे साहेबांच्या पुढे कोणीही बोलत नाही. राणे साहेबांनी एकदा आदेश दिला, त्या आदेशाप्रमाणे शिवसेनेतले आम्ही कार्यकर्ते असो किंवा भाजपमधले असो, त्यांनी सांगितलं की ह्यावेळी युती व्हायला पाहिजे आणि त्याप्रमाणे मान सन्मानानं युती झालेली आहे.
पण ही युती होत असताना ह्या युतीमुळे कुठेतरी भाजपमध्ये बंडखोरी पण झालेल्या पाहायला मिळतात. म्हणजे शिवसेनेला काही जागा ज्या सोडल्या, विशेष करून तुमचा बालेकिल्ला होता, तुम्ही सदस्य होता तो फोंडाघाट, त्या ठिकाणी पण बंडखोरी झाली आहे.
नाही, जरी समजा बंडखोरी झाली असली तरीसुद्धा आपले सन्माननीय खासदार नारायण राणे साहेब हे सर्वांची बंडखोरी असेल ते सन्मानाची ताकद त्यांच्यात आहे.
आपल्या उमेदवारी नाही मिळाली तर आपण पक्षाचा राजीनामा देऊ असं देखील संतोष कानडे यांनी आता सांगितलं.
नाही, तेच सांगितलं ना तुम्हाला, ह्या सर्वावर आपला सगळ्या रामबाण उपाय म्हणजे नारायण राणे साहेब असतील, ते जो काय निर्णय घेतील त्याचा आपण सर्व कार्यकर्ते म्हणून हे करणार आहे.
चव्हाण, तुम्हाला जानवली जिल्हा पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी मिळालेली आहे, काय प्रतिक्रिया?
मला खूप आनंद वाटतोय आणि मला या गोष्टीचा आनंद जास्त करून वाटतोय की मला भारतीय जनता पार्टीकडून ही उमेदवारी मिळालेली आहे. त्याशिवाय मला समाजकारण कार्य करायची जी आवड होती ती मला या तर्फे मला करता येणार आहे. धन्यवाद.
बिरवाडी मतदारसंघातून आपली उमेदवारी आहे, आपण सदस्य म्हणून होता सुद्धा, काय प्रतिक्रिया आपली?
पालकमंत्री आणि सर्व पदाधिकारी यांनी मला माझं मना मनापासून हे स्वीकार केला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार.
महायुतीचा.
विजय असो.